सोबत बघा हे लोक सेल्फी घेतात. की हाय कर
क्या नाम है बच्चा का नाम क्या है?
प्रियांश.
रियांश.
गाईज रिव्हर साईड बघा की पूर्ण लाल झालाय आणि इथे रॅबिट आणि मस्तानी, नाही सॉरी मसक्कली, तिच्यासोबत फोटो वगैरे काढले. नाही गर्दी. ही सर्वजण तमिळनाडूचे आहेत आणि ह्यांनी कियूला एवढा जवळ ठेवला की काय सांगू तुम्हाला की त्यांच्याच जवळ आहे बघा. तर आता ते चाललेत आणि मी घेते. बाय करो, बाय बाय. इथे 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 बाय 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 अंकल बोल बाय बाय कर बाबू, बाय बाय बोल. इथे गाड्या चालत नाही म्हणून इथे बघा चैन लावली गेली आहे. चैन गाड्याच चालतात इथे, म्हणजे विदाऊट चैन चालतच नाही. आणि आम्ही आता इथे थांबलो. थोडासा इथला व्ह्यू बघा. आता आमची गाडी, आता बॅगा ठेवते हा पाठीमागे आणि बसते, हा घेते.
जॅकेट घे.
कियूने काहीच ब्रेकफास्ट नाही केला तर आता त्याला मी भरवते थोडस. आणि आज आहे संकष्टी तर उपवासच समजा, म्हणजे मी तर व्हेज खाईन, हे तर काय नाही खाणार, फक्त फ्रूट खातील. तर चला कियूला भरवते मस्त एकदम हात कसं आहे बघ.
और मस्त हिट कर चलाओ.
माउंटन केसर जवळ पोचले आहे. दुकानाचं नाव आहे माउंटन केसर. तर बघते कसं आहे केसर, ड्रायफ्रुट्स, वॉलनट, शिलाजीत, अजून काय काय हे बऱ्याच गोष्टी आहेत. आणि घरी तर माझ्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी असतातच भरपूर भरपूर, तरी सुद्धा इथली खासियत आहे तर ती घेणे गरजेचंच आहे. दुकान बघा, किवी झोपलाय बघा इथे.
केसर है, हमारा खुद का खेती है।
हा हा
ये पूरे एशिया में, पूरे इंडिया में खाली इधर ही निकलता है। इस एरिया को बोलते हैं पामपोर। आप अगर गूगल पे भी चेक करोगे, गूगल पे दिखाएगा यही एरिया। मैं आपको दिखाऊंगा फूल कैसा होता है, क्या होता है। एक सेकेंड। फूल में खाली तीन तीन डंडियाँ रहती है इसकी।
अच्छा.
किसी भी फूल में चार नहीं रहेगा, दो नहीं रहेगा, खाली तीन ही रहेगा।
तीन येते.
फिर इसको तोड़ते हैं हम फूल को, फिर ये इस फार्म में होता है, इसको जमा करते हैं, फिर घर लेके आते हैं, फिर घर में इसको ऐसे निकालते हैं। ये देखो, एक फ्लावर को अलग करते हैं।
हम्म
ये देखो, मैं तोड़ रहा हूँ फूल को। ये इसका सीड रहता है ऐसा।
हम्म
ये सीड सितंबर महीने में लगाते हैं हम। फिर ये इसका फूल निकलता है अक्टूबर महीने में।
अच्छा.
ये पंद्रह अक्टूबर से पंद्रह नवंबर तक रहता है, साल में खाली एक बार।
जब फूल से इसको निकालते हैं फिर ये इस फार्म में होता है।
हम्म.
इसका पीछे ये व्हाइट वाला पार्ट भी होता है।
हम्म.
जो ये व्हाइट वाला पार्ट होता है वेस्टेज जाता है। इसको इधर से काट करते हैं, फिर इसको जमा करते हैं, फिर ये इस फार्म में आता है।
हम्म. अच्छा.
हाँ, इसकी जो पहचान होती है, इसको आप आगे वाले दांतों से चबाओ, थोड़ा सा कड़वा रहता है खाने में।
हम्म.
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 आप ट्राई करो। दूसरी पहचान, इसको अगर पानी में डालेंगे ये धीरे धीरे करके कलर देगा, कलर येलो देगा, खुद पत्ता रेडी रहेगा।
हम्म. हम्म.
जो डुप्लीकेट केसर होता है उसको अगर पानी में डालते हैं वो एक वो एकदम से कलर देता है और उसका पत्ता वाइट हो जाता है।
कलर तुरंत. हम्म.
और उसको अगर पानी में बाहर भी निकालेंगे वो वाइट हो जाएगा।
हम्म.
ये वाइट नहीं हो जाएगा, ये रेड का रेडी रहेगा।
Kashmiri saffron kahwa special treat.
हाँ, कैसे बनते हैं?
इसका मसाला रहता है, इसको पानी में उबालना पड़ता है दो चार मिनट तक।
हम्म.
और इसको मीठा अपनी पसंद से डाल सकते हो आप, कोई हनी डालता है, कोई चीनी डालता है, कोई गुड़ डालता है, या अपनी पसंद से बना सकते हैं।
शक्कर, हनी. हम्म. हम्म.
फिर इसको उबालना पड़ता है दो चार मिनट तक।
अच्छा अच्छा.
और फिर थोड़ा सा बादाम भी डालते हैं हम क्रश करके इसमें से।
अच्छा.
ये थ्रोट इन्फेक्शन के लिए, लंग्स के लिए सबसे बेस्ट रहता है।
अच्छा.
जी सर।
जो स्पेशल कावा असतो तर त्याच्यात त्यांचा एक मसाला बनलेला असतो आणि त्याच्यात केसर, बदाम, इलायची आणि मिठ्यासाठी म्हणजे गोडासाठी साखर, गूळ किंवा हनीचा वापर केला जातो. तर ह्यांनी टेस्ट केला, अजून मी पिला नाही, तर कसा होता कावा?
मस्त.
मस्त आहे. <laughs> तर मी पण आता ट्राय करते. जांभर लागते, मस्त वाटतं थोडंसं.
हाँ, शिलाजीत की जो पहचान रहती है, इसका आयुर्वेदिक स्मेल होता है। और दूसरी पहचान इसकी होती है, ये खाने में थोड़ा सा कड़वा लगता है।
हम्म.
ये दूध के साथ आपको काफ़ी जैसा टेस्ट आएगा। ये इधर के पहाड़ों से निकलता है। पहाड़ों पे जो हर्ब्स होते हैं वो नेचुरली डिकम्पोज होते हैं, नेचुरल प्रेशर, नेचुरल टेम्परेचर से ये इस उससे बनता है। ये नेचुरल रहता है और कभी ख़राब नहीं हो जाएगा, इसका लाइफ टाइम एक्सपायरी रहता है।
अच्छा.
ये दूध या पानी के साथ ले सकते हो। ये बैक पेन के लिए, जॉइंट पेन, नी पेन के लिए, डायबिटीज़, शुगर, टेस्टोस्टेरोन, फर्टिलिटी, उसके लिए सबसे बेस्ट रहता है।
हम्म.
ये इधर का, इसको ब्लैक गोल्ड बोलते हैं इधर का। ये सैफरन इधर का रेड गोल्ड और ये इधर का ब्लैक गोल्ड, ये दो चीज़ इधर का बेस्ट माना जाता है।
अच्छा. ओके.
फ्रॉन ऑइल खूप मस्त आहे, खूप मस्त आहे.
छोटा और बड़ा
एक दोन ड्रॉप लावले ना तरी खूप होतात. मी ते हाताला लावले बघा, एवढा याचा फ्रेग्रन्स आहे की आपल्या इथे
सेफ्रॉन से ऑयल भी निकलते हैं उसमें से?
जो सीड दिखाया ना मैंने आपको, रूट, ये उसका ऑयल।
भेटणारच नाही एवढा भारी.
एक सेकंड मैं दिखाऊंगा।
तर दोन्ही आहेत, सोललेला पण आहे आणि डिरेक्टली अख्खा पण आहे. तर ऑइल बघू शकता,
ऑयल रहता है इसमें।
और ये मीठा रहता है खाने में, ये फ्रेश क्रॉप है, इस साल का नया क्रॉप है,
ओरिजिनल अक्रोड आहे हा. आणि जे डुप्लिकेट असतात त्याच्यातनं ऑइल तेवढा येत नाही जेवढा रिअल मध्ये.
लोकल प्रोडक्ट और पुराना होता है उधर।
हा, याला सुद्धा जातोय माल सगळ्या. हे बघा, मुंबईमध्ये जातोय अक्रोड, बदाम, केसर, शिलाजीत. अजून नवी मुंबईमध्ये सुद्धा जातोय. इथे बघा, ईस्टला वेस्टला सर्वकडे इथूनच माल सप्लाय होतोय. वाशीला सुद्धा जातोय. तर तुम्ही पण या इथे, मस्त आहे. आणि अजून मी तुम्हाला ऍड करून दाखवतेच काय काय ते, काय काय घेते ते पण दाखवते. हे बघा मुंबईमधला बादाम. तर हे इसको ऐसे ये करके दिखाओ ना, ऑइल निकाल के दिखाना इसका.
लोकल
इसकी पहचान भी बता.
हाँ,
हमें छोटा पीस, इसको प्रेस करेंगे, ये देखो है, ये मुंबई में आपको बत्तीस सौ में एक किलो मिलेगा.
बदाम बघा, इतकुसा इतकुसा तुकडा घेतलेला आणि त्याला प्रेस केला तर त्याच्यातनं एवढा ऑइल आला की म्हणजे ओरिजिनलची ही पहचान असते.
इधर ऑर्गेनिक बादाम
आणि डुप्लिकेटमध्ये ऑइल नाही निघणार, ओरिजिनलमध्ये ऑइल निघेल. बघा, ग्रीन ऍपल नाही, कोणचा आहे?
ग्रीन.
गोल्डन ऍपल चिप्स, किवी.
यहाँ का फेमस है ना Golden Apple.
आता हे आपल्याकडे सर्वच भेटतंय, पण इथली खासियत आहे ते घेणं गरजेचं आहे. कारण आपण जिथं जिथं जातो तर तिथल्या तिथल्या फेमस वस्तू किंवा खाद्यपदार्थ ते घेऊन येणं, आपल्या फॅमिलीला टेस्ट करणं, कारण आपल्या घरातली जातील कधी कधी नाही, पण तिथपर्यंत आपण आहोत तिथपर्यंत सगळ्यांना थोडा थोडा टेस्ट करणं गरजेचंच आहे त्या वस्तू.
रॉपियस शैन सतन सातन यह शोर करान असल।
मी जॅकफ्रूट
अगर किसी को कुछ भी चाहिएगा, हमारा ऑल ओवर इंडिया रहता है डिलीवरी. ये हमारा कार्ड है, इस पे नंबर भी लिखा है. खाली व्हाट्सएप पे एड्रेस सेंड करना है और क्या क्या चाहिए तीन दिन में घर पे आएगा. All over India delivery. Mountain के शॉप का नाम है माउंटेन केसर, ये पामपोर में है, Pampore Kashmir. Thank you.
घेतलेत, जास्त नाही घेतले, एवढे घेतलेत. वॉलनट आणि बदाम, केसर तर थोडासा घेतलाय. अजून पुढे जाऊन काय ना काय काय ना काय घेईनच. अजून शॉपिंग पण करायची आहे बाकी, तर शॉपिंग पण पुढेच करीन कुठेतरी. हे डल लेक आणि इथं गाडी पार्क केली आणि इथे मॅगीवाला कियूला मॅगी घेते खायला. आम्ही चाललो शंकराचार्य टेम्पलला आणि कियूला इथे उभा राहायचं आणि हा पूर्ण घाट आहे. हा रा रा बाबा रा, हा रा, नाही राहू दे त्याला, उभा राहायचं तर राहू दे, रा. पडलास ना का सांगू नको. हा, मॅगी खाल्ली आता आणि आता निघलो शंकराचार्य टेम्पल बघायला. चला, पोचली शंकराचार्य टेम्पलला, म्हणजे खाली पोचली. आता थोड्याशा पायऱ्या आहेत, त्या चढते आणि मग दर्शनाला. मंदिर खूप वरती आहे. हा बोला, थोड्याशाच पायऱ्या आहेत आणि ते चढून चढून नाचून आलेत. नासवेअर केलं दोघांनी पण. जसं वरती चढतोय तसं तसं ऑक्सिजन लेवल खूप कमी होतोय. दोनशे पायऱ्या तरी असतील बाबा, एकदम दम लागला. करून डल लेकचा व्ह्यू बघा.
हो
फायनली पायऱ्या संपल्या आणि आता आतमध्ये जायची वेळ. हे बसले तिथे, कारण सीला कंटिन्यू कडे घ्यायला लागतं, एवढं त्याला चालवू नाही शकत की भरपूर धावतोय फास्ट, त्याच्यामुळे कियूला घेऊनच चालायला लागतंय. की कसं वाटतं तुला? थंड वाटते. न्यूज बघा असं किती पिंक झालं आणि
ठेव.
पूर्ण झाड भरलाय रुद्राक्षांनी, पण एक सुद्धा खाली नाही पडला, एक सुद्धा. आणि हा आहे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. आता तिथे मी शूज काढते आणि नंतर मग जाते मंदिरात. ते बघा समोरला शूज स्टँड आहे आणि ते आहे प्रसाद. राजेश खन्नाचा जो मूवी होता जय जय शिवशंकर गाणा, तो इथे शूट झालेला. मला मूवीचं नाव नाही आठवत, पण गाण्याचं नाव आठवलं. तर चला, अजून आहेत वरती पायऱ्या थोड्याशा. सद्गुरु श्री शंकराचार्य तपस्या स्थळ हा बघा.
तोटकाचार्य आणि पद्मपदा पद्मपाद पद्मपादा.
हे गौरीकुंड. आता दर्शन वगैरे करून झालंय. आता निघलो हाऊस बोट मध्ये जायला. हाऊस बोट मध्ये आणि डल लेक मध्ये.
काय देवला आजचा आला.
नंबर दहाला पोचले. आता इथून आम्ही शिकारा राईड करू आणि आमच्या हाऊस बोट मध्ये जाऊ. तर चला जातो. आम्हाला सध्या नॉर्मल बोट मध्ये चालवलं तिकडे.
बॉम्बे कौन सी जगह की है?
नहीं, मुंबई प्रॉपर उधर के.
जगह
हाऊस बोट मध्ये आम्ही चाललो आता आणि नॉर्मल बोट मध्ये आहोत. नंतर शिकारा राईड करू. तर बघा पाठीमागचं आमचे पाठीमागेच आमचा हॉटेल आहे.
वो सजाद भाई मेरे को अभी फोन कर रहा था, मैंने उसको बोला जल्दी भेज दो, मैं उसको शिकारा रेडी करूँ.
बोलायला पण नाही होत, एवढा थंडी वाजते.
वो भी आ रहा है ना खुद पार्टी लेके.
आ रहे हैं.
हा
उसका सजाद भाई के भी पास।
थंडी. हाऊस बोट मध्ये आता पोहोचलेले आहे. आता मी तुम्हाला आमची हाऊस बोट एक्सप्लोअर करते. बघा, हा आहे डल लेक आणि हा आहे आमचा हाऊस बोट मधला आमचा रूम दाखवते तुम्हाला. इथे बघा सिटिंग एरिया. हा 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 चलो आ रही हूँ. बोट आली आहे फिरायला घ्यायला. बोट आली आमची. तर आता आम्हाला निघावं लागेल. तर हा बघा आमचा हे बाहेरचा सिटिंग एरिया. हॅलो. आणि आणि हा आहे आमचं रूम. ही आणि डॅडी पहिलेच येऊन बसलेत. इथे बघा हीटर. आले, थांब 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 थांब, आले.
हाय.
दे दे की दे. आणि हा बघा हा वाला बेड. हा विचारलं नाही पॉवर बँक. आणि हा आहे अण्णा जो आमच्या सोबत अगोदर पण होता तिकडे पहलगामला आमच्या सोबत, म्हणजे आम्हाला म्हणजे तिथे फोटो काढत होतो ना, तर तिथे पण होता. आणि हा आहे आमचा बाथटब आणि हा आहे वॉशरूम. चप्पल इथंच ठेवली. बाय कर बाय. चला चला, आपली बोट आली, चला. तो अण्णा बोलले ना मी, तर ते अकरा लोक आहेत आणि ज्या हॉटेलला आम्ही थांबलो होतो त्याच हॉटेलला ते लोक पण थांबलेले. आणि जो आमचा टुरिस्ट आहे तर त्याच्यासोबत बरीच लोक आहेत. ही अकरा लोक, आम्ही दोघं वेगळी, म्हणजे प्रत्येकाच्या गाड्या वगैरे सेपरेट सेपरेट आहेत. आणि आणि कियूला पण त्यांनी मगाशी म्हणजे पहलगामला होतं तेव्हा फोटो वगैरे काढायला त्यांनी घेतलेला. आणि आमच्यासोबत पण त्यांनी खूप फोटो काढले. आणि त्यांच्या घर म्हणजे त्यांची वाईफ आणि त्यांचे कझन्स वगैरे होते ना, त्यांना व्हिडिओ कॉलवर दाखवत होत्या कियूला आम्हाला. बोलते बच्चे की अम्मा अम्मा, म्हणजे मी अम्मा आहे असं सांगत होता त्याच्या बायकोला. चला, त्यात आलेले आहे शिकारा. तर आता मी त्याच्यात बसते. हे गेले. No no Mumbai, yes. बघा शिकारा राईड.
स्वीट कॉर्न नको तर या नको.
आपके लिए बस स्वीट
बघा आणि कियूनी नुसता मध्ये जायचंय मध्ये जायचं लावलाय. फ्लोटिंग एरिया का? हा काढते काढते. काय काढू तुझा? मी काढू, थांब काढते. हा पडू दे, देते मी, देते तुला देते.
हाँ।
काय पडला तुझा चम्मच? मी देते थांब तुला दुसरा चम्मच. आज आमचा डिनर आमच्या रूम मध्येच होणार आहे. आणि हा बघा इथे हिटर लावलाय, कारण एवढी थंडी आहे की शब्दात नाही सांगू शकत. आणि इथे हे रोटी, एक मिनिट मी खोलते आणि दाखवते. हे कोबी आणि बटाट्याची भाजी, इथे हे सॅलड, पण किवी बघा त्याच्यात चम्मच वगैरे टाकलेत. हे भात आणि हा बघा, हा बघा ह्याला घाई बघा किती झाली. ते आहे डाळ. हे बघा फ्राईज पाठवलेत कियूच्यासाठी, म्हणजे घेऊनच आलेला. जी मी बोलले ना का तमिळनाडूचीच ना, तमिळनाडूची लोक आमच्या सोबत होती, तर त्या लोकांनी कियूला घेतलेला असं तसं बोललेले ना, तर तेच लोक हाऊस बोट मध्ये सुद्धा आहेत. तर त्यांनी कियूच्यासाठी आता जस्ट आलेले आणि कियूच्यासाठी मस्त फ्रेंच फ्राईज पाठवलेत. आणि कियूचं गाल दाखवते हा मी तुम्हाला, एक मिनिट. कियू इथे बघ ना, हे बघा सर्दी लागली थोडीशी आणि गाल बघा किती झालेत पिंक पिंक. रात्रीचा नजारा बघा हाऊस बोटच्या बाहेरचा. डल लेक बघा एकदम लखलखतोय.
சரக்கு அடிக்காத வரைக்கும் உங்களுக்கு பிரச்சனை இல்லை. உங்களுக்கு வந்து போத வராது.